आहे. विमान प्रवाशांच्यासाठी आणि खास करून देशभरातल्या विमान प्रवाशांच्यासाठी आजचा दिवस सुद्धा त्रासदायक ठरलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून देशभरातल्या विमान कंपन्यांपैकी अग्रणी विमान कंपनी असलेल्या इंडिगोची विमानं सातत्यानं रद्द होत आहेत. जवळपास तीनशे विमानं गुरुवारच्या दिवशी रद्द झाली. याचा फटका हजारो प्रवाशांना बसलाय. मुंबई, दिल्ली, हैदराबाद, कलकत्ता, चेन्नई, अहमदाबाद, गुवाहाटी अशा महत्त्वाच्या शहरातून उड्डाण घेणाऱ्या आणि उतरणाऱ्या अनेक विमानांना अचानक रद्द करण्यात आलं. त्यामुळे थोड्या थोडक्या नाही तर दहा ते बारा तास विमानासाठी अनेक प्रवाशांना विमानतळावर ताटकळावं लागलं. परिणामी विमान कंपन्यांचे कर्मचारी आणि प्रवासी यांच्यामध्ये खटके उडाले.
इंडिगो से वो बता रहे हैं कि दो दिन से ग्लिचेस आ रहे हैं, जो एयरबस में जो सॉफ्टवेयर अपडेट हुआ है ना, इस वजह से वो ग्लिचेस आ रहे हैं, तो उनका कोई शेड्यूल चेंज हो गया है। बहुत ही देर से अब आप देख सकते हैं, दो दिन से जो लोग हैं ना, वो लोग सारे एयरपोर्ट पे खड़े हैं कि इंडिगो काउंटर पे खड़े हैं, लेकिन इंडिगो इसके बारे में कोई कस्टमर के लिए कोई केयर नहीं कर रहा है। अभी देखो, मेरा टी टी टू पे मैं रीच हुआ था, मेरा लगेज आ चुका है, टी वन पे मैं इधर लेने के लिए आया हूँ। तो टर्मिनल टू से टर्मिनल वन तक आना और इतने लगेज लेके खड़ा रहना, बच्चे बूढ़े लोग सब लाइन पे खड़े हैं और इंडिगो इतना केयरलेस हो चुका है कि वो केयर ही नहीं कर रहा है।
तो इंडिगो मेरी फ्लाइट थी एक पैंतालीस पर, पूछें तो उसके बाद फिर बोले कि आपकी फ्लाइट चार घंटे लेट है, मीन्स आठ बजे आएगी। आठ बजे बोले, लेकिन वो भी फाइनली नहीं है कि आठ बजे आ जाएगी या नहीं आएगी। और शादी में वही अटेंड करना है हमको। क्या विकल्प है, आप ये सब समझें क्या हमको करना है, हमको समझ में नहीं आ रहा है।
एक पहले मेरे पास मैसेज आया कि फ्लाइट डिले हो गई, फिर मैं थोड़ा आराम से आ रहा था। फिर बाद में एक और मैसेज आया कि गेट नंबर वन से is ready for the departure. मैं भाग के पहुंचा इधर, तो बाद में देखा ये फ्लाइट तो डिलेड ही है। वो मैसेज कैसे आ गया वो पता नहीं है, मेरे पास मैसेज पड़ा भी है। और यहाँ पे अभी तक, अभी मैं अभी सुबह पाँच छः घंटे से यहाँ हूँ, अभी तक कोई इंस्ट्रक्शन नहीं है। अभी करंट सिचुएशन शाम को पाँच बजे निकलेगा.
नक्की घोळ काय झालाय तेही समजून घेऊयात. डीजीसीएनं पायलट आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या कामाच्या तासांबाबत एक नोव्हेंबरपासून नवे नियम लागू केले.
वैमानिकाची रात्रपाळी, त्याचे तास आणि नंतरच्या आरामाचे तास यामध्ये लक्षणीय बदल करण्यात आलेले आहेत. नफा वाढवण्यासाठी इंडिगो शक्य तेवढी रात्रीची उड्डाणं ठेवतं, त्यामुळे इंडिगो समोर अडचण अधिकच वाढली आहे. नव्या नियमांचं नियोजन करण्यासाठी विमान कंपन्यांना दोन महिने देण्यात आले आहेत. मात्र इंडिगोनं आपल्या वेळापत्रकात महत्त्वाचे आणि असे फार मोठे बदल केलेलेच नाहीत. बदलांची अंमलबजावणी करण्यासाठी पुरेसं मनुष्यबळ नसल्याची चर्चा देखील सध्या विमान वाहतूक क्षेत्रामध्ये रंगली आहे. नवे नियम लागू होऊन एक महिना उलटूनही इंडिगोला जाग का आली नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. विशेष म्हणजे इंडिगोची दररोज चोवीसशे उड्डाणं सुरू असतात, त्यामुळे समस्या उद्भवली की तिचा परिणाम अधिक जाणवतो. इंडिगो ही भारतातली एक अग्रणी विमान कंपनी आहे. आता या निमित्तानं आणखीही काही महत्त्वाचा तपशील समोर येतोय, तोही जाणून घ्या. डीजीसीएनं काही नवे नियम केले. पूर्वी छत्तीस तास आराम असायचा, तो कमी झाला. रात्रपाळीचे तासही बदलले. रात्रपाळीनंतर सक्तीचा आराम दहा तासाऐवजी बारा तास झाला, म्हणजे दोन तास वाढले. दैनंदिन कामाचे तास दहा ते बारा होते, आता ते दहा तासच असतील. चौदा दिवसात किती तास काम करायचं याचं गणितही बदललं. एका वेळापत्रकात रात्री किती वेळेला विमान उतरवायचं याची संख्याही बदलली आहे. आता या निमित्तानं इंडिगो कंपनीच्यासाठी काही थेट प्रश्न उपस्थित होत आहेत. नवे नियम एक नोव्हेंबर पासून लागू होणार हे माहीत असूनही नियोजन का नाही? अधिक वैमानिकांची गरज भासणार हे माहीत असूनही इंडिगोनं वेळेत भरती का केली नाही? भारतात केवळ दोन मोठ्या विमान कंपन्या उरल्या असताना त्याचा फायदा इंडिगो घेतीये का? एअर इंडिया आणि स्पाइस जेटला देखील हे नवे नियम लागू आहेत, मग घोळ फक्त इंडिगोकडेच कसा झाला? समस्या उद्भवेल तेव्हा बघू अशा आविर्भावामध्ये इंडिगो काम करत होती का? हजारो प्रवाशांचे हाल होत आहेत हे पाहून इंडिगोला थोडीही लाज वाटू नये. ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, दिव्यांग प्रवाशांपैकी कुणाची प्रकृती बिघडली तर इंडिगो जबाबदारी घेईल का?
अनेक प्रवासी चौदा चौदा तासांपासून विमानतळावर लटकले आहेत. त्यांना हॉटेलमध्ये निवासाची सोय का केली जात नाही? केंद्र सरकार बेजबाबदार विमान विमान कंपन्यांना चाप कधी लावणार?